107.4 FMवर तुम्ही ऐकत आहात विद्यावाणी सामुदायिक रेडिओचे कार्यक्रम. श्रोतो, प्रसारणात यानंतर आपण ऐकणार आहोत काव्यवाचनाचा कार्यक्रम. आज या कार्यक्रमात आपण पुरुषोत्तम इंदानी यांनी सादर केलेल्या त्यांच्या काही कविता ऐकणार आहोत. ऐकूयात कार्यक्रम काव्यवाचन.
होळी करूया साजरी, पण कोणाची? भटकत आहे आयुष्यभर गोळा करीत गोवरी. लोभ प्रत्येकालाच, फक्त पैसाच हवा पदरी. मानवतेने तर आता सारेच भिकारी, एकमेकास जाळण्यासाठी कित्येक प्रभारी. होलिका आपली राहील सदैव आभारी, जर होळी केली साजरी विचारांच्या दारी. कोणाची तरी बांधून या मोळी, आपण साजरी करूया होळी. होळी साजरी करूया, पण कोणाची? कलागुणांची की त्यातून प्रकटलेल्या ईर्षेची? प्रेमळ नात्यांची की नात्यामधील दुराव्यांची? वृद्ध मायबापाची की त्यांना लाथ मारणाऱ्या लेकाची? वेळेची की वेळे वाचून ताणलेल्या परिस्थितीची? होळी करूया साजरी, पण कोणाची? चर्चासत्रांची की त्यात तेल ओतणाऱ्या मीडियाची? भ्रष्ट मनाची की निर्मळ मनातील प्रामाणिक कणांची? सत्ताधाऱ्यांच्या अधिवेशनाची की विरोधी पक्षाकडून होणाऱ्या गदारोळाची? देश जवानांची की देशद्रोही माणसांची? होळी करूया साजरी, पण कोणाची? आत्मदहनाची की अस्मितेच्या दहनाची? स्त्रीच्या देहाची की तिच्याबद्दल गढूळ मनाची? देवाळू श्रद्धेची की देवांनाच लुटणाऱ्या व्यापारी मंदिरांची? किशोरवयीन मुलीची की निर्लज्ज स्त्रीभ्रूण हत्याराची? अवयवांची की किडनी लंपासणाऱ्या वैद्यांची? होळी करूया साजरी, पण कोणाची? मानवतेची की तिला आग लावणाऱ्या दहशतवादाची? गरिबीची की दीन असहाय्य गरिबांची? कोवळ्या मनाची की शिक्षणाचं दडपण लादणाऱ्या प्रणालीची? असंख्य दारूची की दुष्काळातील एक पेला पाण्याची? होळी करूया साजरी, पण कोणाची? वरील निकृष्ट विचारांची की परत लाकडे गोवऱ्यांची? या होळी करू मत्सर, द्वेष आणि विकृत विचारांची. होळी करूया मत्सर, द्वेष आणि विकृत विचारांची.